सुदामे पुन्हा वादग्रस्त चित्रफितीमुळे अडचणीत, खुलासा द्यावा अन्यथा. 7 दिवसांच्या आत लेखी खुलासा सादर करून समाजमाध्यमावरून संबंधित चित्रीकरण तत्काळ हटवावे, अन्यथा कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागेल, असा स्पष्ट इशाराही देण्यात आला आहे. पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या PMP बसमध्ये परवानगीशिवाय महिलांचा अपमान करणारे चित्रीकरण केल्याप्रकरणी समाज माध्यमावरील प्रभावक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर अथर्व सुदामे याला शुक्रवारी नोटीस बजावली. तसेच 7 दिवसांच्या आत लेखी खुलासा सादर करून समाजमाध्यमावरून संबंधित चित्रीकरण तत्काळ हटवावे, अन्यथा कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागेल, असा स्पष्ट इशाराही देण्यात आला आहे. PMP महामंडळाच्या मालकीच्या बस गणवेश, ई-तिकीट मशीन आणि बिल्ला कोणतीही पूर्व परवानगी न घेता वापरून चित्रीकरण करून ते समाज माध्यमावर टाकण्यात आले आहे. या चित्रीकरणातून महिला प्रवाशांचा अवमान होऊन त्यांच्या सन्मान, प्रतिष्ठा आणि मानसिक सुरक्षिततेला धक्का पोहोचत आहे. तसेच या प्रकरणामुळे सार्वजनिक वाहतुकीवरील विश्वासाला तडा जात असून PMP महामंडळाच्या प्रतिमेलाही गंभीर धक्का बसत असल्याचेही नोटीसमध्ये स्पष्ट करण्यात आले आहे. जनमानसात PMPची प्रतिमा मलिन होत असल्याचा ठपकाही अथर्व याच्यावर नोटीसच्या माध्यमातून ठेवण्यात आला आहे. त्यामुळे 7 दिवसात लेखी खुलासा सादर करावा आणि तात्काळ समाजमाध्यमावरील चित्रीकरण काढून टाकावे. समाजमाध्यमावरील चित्रीकरण न हटवल्यास प्रचलित कायदे व नियमांनुसार कारवाई करण्यात येईल, असा इशारा PMPच्या मुख्य कार्यालयाकडून देण्यात आला आहे. यापूर्वी वादात आणि माघार. अथर्व सुदामे यांना गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर एका समाजाच्या विक्रेत्याकडून गणपतीची मूर्ती खरेदी करण्याच्या आशयावर चित्रीकरण करून ते समाजमाध्यमावर टाकले होते. त्यामुळे दोन समाजामधील एका समाजाच्या भावना दुखावल्याच्या कारणामुळे वाद निर्माण झाला होता. अनेकांना हे चित्रीकरण आवडले नसून चित्रीकरण काढून टाकावे आणि माफी मागावी अशी मागणी केली होती. त्यानंतर कोणालाही दुखावण्याचा मानस नव्हता आणि ते मराठी संस्कृती आणि सणांवर आधारित चित्रीकरण असल्याचे स्पष्ट करून समाजमाध्यमावरून चित्रीकरण काढून टाकत माफी मागितली आहे.
PMP परिसर किंवा मालमत्ता असलेल्या ठिकाणी चित्रीकरण करताना परवानगी घेणे आवश्यक आहे. मात्र अथर्व सुदामे यांनी कुठलीच पूर्व परवानगी घेतलेली नसून PMP धोरणाच्या विरोधात असलेले कृत्य आहे. तसेच यामुळे PMPची प्रतिमा डागाळण्याची शक्यताही नाकारत येत असून व्यावसायिक हित आणि सार्वजनिक बस सेवेवरील विश्वास कमी होत आहे. 7 दिवसांच्या आत लेखी खुलासा मांडत समाजमाध्यमावरून संबंधित चित्रीकरण काढले नाही तर PMP कायदे आणि नियमांनुसार कारवाई करण्यात येईल, असे या पत्रामध्ये सांगितलेले आहे अथर्व सुदामे यांना.